नमस्कार मित्र हो मित्र हो राज्यातील नव्वद लाख शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची महत्त्वाची अपडेट आहे. या नव्वद लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता लवकरच पैसे जमा होणार आहेत. यासाठीची तारीख फिक्स करण्यात आलेली आहे. कोणत्या योजनेचे पैसे नव्वद लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, काय नेमकी अपडेट आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, राज्यातील नव्वद लाख पेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या अठराव्या हप्त्याचे दोन हजार रुपये हे पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जमा केले जाणार आहेत. मित्र हो, देशातील जवळपास नऊ करोड पेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता हा पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जमा केला जाणार आहे. या संदर्भातील माहिती पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती देण्यात आलेली आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेचं ऑफिशियल वेबसाईट आपण या ठिकाणी ओपन केलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती नोटिफिकेशन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता हा पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केला जाणार आहे. तर पीएम किसान योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरची ही नोटिफिकेशन आपण पाहिलेली आहे. मित्र हो, ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत रेग्युलर सतरा हप्ते मिळालेले आहेत अशा शेतकऱ्यांना अठरावा हप्ता दोन हजार रुपये हे जमा केले जातील आणि ज्या शेतकऱ्यांची काही कारणास्तव ई केवायसी राहिलेला असेल किंवा आपल्या बँक खात्याला आधार सीडिंग करणं राहिलेलं असेल, म्हणजे डीबीटी लिंक करणं राहिलेलं असेल किंवा लँड सीडिंग डाटा अपडेट करणं राहिलेलं असेल आणि या कारणांमुळे जर त्यांचा हप्ता पेंडिंग राहिलेला असेल तर अशा पात्र लाभार्थ्यांना, पात्र शेतकऱ्यांना पेंडिंग हप्ते देखील त्यांचे मिळणार आहेत. मग ते एक पेंडिंग हप्ता असू दे, दोन पेंडिंग हप्ते असू दे किंवा तीन पेंडिंग हप्ते असू दे, असे मागील पेंडिंग हप्ते आणि येणारा अठरावा हप्ता देखील आपल्या खात्यामध्ये हा पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जमा केला जाणार आहे. तर पीएम किसान योजनेतील पात्र लाभार्थ्यांसाठी, पात्र शेतकऱ्यांसाठी ही होती आनंदाची महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. पुढील नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.